नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. निगा बाळंतिणीची. प्रसूतीनंतर बाळ आणि बाळंतीण या दोघांच्याही प्रकृतीची निगा उत्तमपणे राखली जायला हवी. प्रकृतीच्या दृष्टीने अत्यंत नाजूक असणाऱ्या या काळातील बाळंतिणीच्या आहार विहाराबद्दल आयुर्वेदाने अत्यंत नेटके मार्गदर्शन केलेले आहे. त्याची माहिती घेतल्यावर आपल्या रूढी परंपरामध्ये अंतर्भूत झालेल्या अनेक कृतींचा नवा अर्थ आपल्यासमोर उलगडतो. बाळंतिणीचे आचरण. आहार, औषध आणि आचरण या त्रिसूत्रीचा अवलंब आयुर्वेदशास्त्राने प्रत्येक ठिकाणी केलेला आढळतो. प्रसूत स्त्रीसुद्धा याला अपवाद नाही. क्रोध, शोक, शारीरिक श्रम, मैथुन, दिवसा झोपणे, उंच स्वरात बोलणे, वाहनातून प्रवास करणे, फार वेळ बसून राहणे, फार चालणे, थंड गोष्टीच्या संपर्कात राहणे, वाऱ्यात जाणे, उन्हात जाणे, अतिप्रमाणात आणि विरुद्ध आहार म्हणजे प्रकृतीला प्रतिकूल आहार करणे प्रस्तुत स्त्रीने टाळावे. या सर्व क्रिया वातदोष वाढवणाऱ्या असल्याने किमान पहिला 1.25 महिना पूर्णतः टाळाव्यात. नंतरही त्रास होईल इतक्या प्रमाणात करू नयेत. क्रोध, शोक वगैरे मानसिक असंतुलनामुळे स्त्रीच्या स्तन्योत्पत्तीवर परिणाम होऊ शकतो. अनेकदा प्रत्यक्षात पाहण्यात येते की बाकी आहार, औषधे व्यवस्थित असली तरी घरात काही ताण उत्पन्न झाला तर त्याचे पर्यवसान दूध कमी होण्यात होते. म्हणून बाळ अंगावर पीत असेपर्यंत किमान सुरुवातीचे 3-4 महिने तरी स्त्रीची मनस्थिती संतुलित आणि आनंदी राहील याची काळजी घ्यावी. बरोबरीने शतावरी कल्प घेणे, अहळीचे लाडू, खीर खाणे असे पूर्वी पाहिलेले उपाय नियमित करावेत. बाळंतपणानंतर स्त्रीची शरीरशक्ती पूर्ववत होईपर्यंत म्हणजे साधारणतः प्रसवानंतर किमान 1.25 महिना मैथुन न करणे चांगले.
दिवसा झोपण्याने कफ पित्तदोष वाढतो, त्याचा परिणाम स्तन्य बिघडण्यात होऊ शकतो. म्हणून बाळ स्तन्यपान करत असेपर्यंत दिवसा झोपू नये. फार वेळ बसून राहिले असता कंबर आणि ओटीपोटात वेदना होतात. थंड गोष्टींच्या संपर्कात आल्यास म्हणजे थंड पाण्याने अंघोळ, भांडी धुणे, कपडे धुणे किंवा सतत AC वा कूलरमध्ये राहणे, पंख्याचा सरळ झोत अंगावर येईल असे बसणे यामुळे आधीच असंतुलित असलेला वातदोष अधिकच बिघडतो आणि वातव्याधींना जन्म देऊ शकतो. अंग दुखणे, सांधे जखडणे व दुखणे, कंप भरणे आदी त्रास सुरू होऊ शकतात. वाऱ्यात वा उन्हात जाण्याने अनुक्रमे वात तसेच पित्तदोष असंतुलित होऊन त्वचा काळवंडते, रुक्ष होणे, ताप येणे वगैरे त्रास होऊ शकतात. पहिले 10 दिवस तर बाळंतपणानंतर स्त्रीने कानाला, डोक्याला स्कार्फ बांधूनच ठेवायचा असतो. नंतरही सव्वा महिना कानात कापसाचा बोळा ठेवणे चांगले. घराबाहेर जायचे असल्यास किंवा वारा लागण्याची शक्यता वाटल्यास अवश्य स्कार्फ बांधावा. बाळंतपणानंतर बहुतेक स्त्रियांचे पोट सुटते, वजन वाढते आणि बांधा बिघडतो. याचे कारण बाळंतपणानंतर घ्यायची काळजी पुरेशा प्रमाणात व योग्य प्रकारे घेतली जात नाही. पाळी सुरू झाली की लगेच दिवस राहायला नकोत यासाठी घेतल्या जाणाऱ्या संतती नियमाच्या गोळ्या आणि औषधांनी यातच भर पडते. प्रत्यक्षातही अनेक वेळा अशा प्रकारचे काहीही चुकीचे आचरण स्त्रीकडून केले गेले तर तिला दीर्घकाळपर्यंत चालणारे, बरे व्हायला अवघड कंबर पाठदुखी, संधिवात, आमवात, कृशता, उच्च रक्तदाब वगैरे विकार होताना दिसतात. शिवाय गर्भाशय पूर्ववत झाले नाही किंवा स्त्रीचे हार्मोन्स संतुलित झाले नाही तर पुन्हा दिवस राहण्यास अडचण येऊ शकते अथवा पुढच्या मुलाच्या तब्येतीवर दुष्परिणाम होऊ शकतो. वेळेवारी योग्य काळजी घेतल्याने आपण हे टाळू शकतो. काश्यप संहितेत हीच गोष्ट अत्यंत समर्पक उदाहरणाने पटवून दिलेली आहे. सुतिकेचे उपचार सांगून झाल्यावर शेवटी काश्यपाचार्य म्हणतात, ज्याप्रमाणे एखादे खिळखिळे झालेले जुने घर मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा किंवा भूकंप सहन करू शकत नाही, त्याप्रमाणेच प्रस्तुत स्त्री क्षीण झालेली असल्याने वात, पित्त, कफ दोषाच्या असंतुलनाने झालेले व्याधी सहन करू शकत नाही. म्हणून तिला कोणताही रोग होऊच नये यासाठी आधीपासूनच काळजी घ्यावी. आई बनणे ही स्त्रीच्या आयुष्यातील सर्वाधिक आनंदाची घटना असते. मात्र हा आनंद खऱ्या अर्थाने तेव्हाच अनुभवता येतो जेव्हा तिचे आणि बाळाचे आरोग्य व्यवस्थित राहील. त्यासाठी असे थोडेसे प्रयत्न करायची, काही दिवस नियमाने आहार आचरण करण्याची तयारी ठेवायला हवी. बाळंतीने विश्रांती घेणे अत्यावश्यक असते हे खरे, तरीही 1.25 महिन्यानंतर थकवा येणार नाही एवढ्या प्रमाणात घरच्या घरी गच्चीत किंवा अंगणात थोडेफार चालायला हरकत नसते. संपूर्ण गरोदरपणात गर्भवतीचे वजन साधारण 10 ते 12 किलो वाढलेले असते. बाळंतपण झाल्यावर लगेचच तिचे वजन साधारण 6 किलो कमी होते. उरलेले वजन क्रमाक्रमाने कमी होण्यासाठी 7-8 महिने लागू शकतात. प्रत्यक्षात बऱ्याचदा असे पाहण्यात येते की अनेक स्त्रियांना प्रसूतीनंतरचे वजन कमी करण्याची घाई असल्याने त्या आधुनिक व्यायाम प्रकार, उदाहरणार्थ जिममध्ये जाणे, एरोबिक्स करणे यासारखे दमछाक होईपर्यंत व्यायाम करायच्या मागे लागतात. याने वजन कितपत कमी होते आणि कमी झाल्यास किती काळ टिकते हा एक संशोधनाचा विषय ठरेल. मात्र यामुळे शरीरशक्ती निश्चित कमी होते. 9 महिने हळूहळू वाढलेले वजन क्रमाक्रमानेच कमी होणे रास्त असते आणि त्यासाठी नैसर्गिक मार्गाने प्रयत्न करणे श्रेयस्कर असते. 3 महिन्यानंतर संतुलन क्रिया स्थैर्य, संतुलन क्रिया विस्तारण, पवन मुक्तासन, विष्णू शयासन, नौकासन, परिवर्तित चक्रासन, संतुलन क्रिया समर्पण, सूर्यनमस्कार यासारखी साधी सोपी योगासने जमेल त्याप्रमाणे करायला हरकत नाही. या सर्व आसनांनी शरीर बांधा पूर्ववत व्हायला मदत होते आणि शरीरशक्तीही टिकून राहते. बरोबरीने संतुलन भस्त्रिका करण्याने पोट, मांड्या, नितंब, कंबर वगैरे पूर्ववत व्हायला मदत होते. बाळंतिणीने खालील आसनाचा नियमित अभ्यास केल्यास उत्तम लाभ मिळतात. पर्वतासन. या आसनाची शेवटची स्थिती पर्वतासमान दिसते म्हणून याला पर्वतासन असे म्हणतात. याच्या अभ्यासाने मेरुदंड, डायफ्रॅम व बरगड्यांच्या स्नायूंची लवचिकता वाढते.
पचनक्रिया सुधारते. गरोदरपणात हे आसन नियमितपणे केल्यास सुलभ प्रसूतीला मदत होते. तसेच बाळंतपणानंतर पोट कमी व्हायला मदत होते. पद्मासन, अर्धपद्मासन किंवा सुखासनात बसावे. दोन्ही हात छातीसमोर नमस्तेच्या स्थितीत जोडावेत. श्वास आत घेत घेत तळवे एकमेकाला जोडलेले असतानाच हात हळूहळू डोक्यावर करावेत, ज्या योगे दंडाचा कानाला स्पर्श होईल. हात जास्तीत जास्त वर ताणावेत. आपल्या क्षमतेनुसार या स्थितीत राहावे. श्वास सोडत हात हळूहळू खाली आणून गुडघ्यावर ठेवावेत व पूर्व स्थितीला यावे. शलभासन. या आसनाच्या अभ्यासाने पाठीचे, पोटाचे व कमरेचे स्नायू बळकट होतात. पचनक्रिया सुधारते, पोट कमी होते, स्थूलता कमी होते, मासिक पाळी संबंधीच्या तक्रारी कमी होतात. 1. पोटावर झोपावे. दोन्ही पाय एकमेकांशी जुळलेले असावेत. 2. दोन्ही हात शरीराच्या बाजूला मांड्याखाली ठेवावेत. हातांचे तळवे आकाशाकडे असावेत. हनुवटी जमिनीला टेकलेली असावी. 3. श्वास घेत घेत कंबर व नितंबांच्या स्नायूंचे आकुंचन करून दोन्ही पाय शक्य तेवढे वर उचलावे. हनुवटी जमिनीला टेकलेली राहील याकडे लक्ष द्यावे. या स्थितीत आपल्या क्षमतेनुसार श्वासाची 3 ते 5 आवर्तने करावी. 5. हळूहळू पाय खाली आणावेत. या आसनाची 3 ते 5 आवर्तने करावीत. सूचना: हे आसन एकदम करणे जमत नसल्यास प्रथम काही दिवस एका पायाने करावे. संतुलन क्रिया विस्तारण. या क्रियेच्या अभ्यासाने पाठीचा कणा लवचिक व मजबूत होतो. कंबर सशक्त होते. वायू सहजपणे सरतो. वाढलेले पोट कमी व्हायला मदत होते व पचेंद्रियांची क्षमता वाढते. 1. वज्रासनात बसावे. 2. पुढे वाकून कोपरात दुमडलेल्या हातांवर शरीराचा भार घेऊन पोटावर झोपावे. दोन्ही हात जमिनीशी काटकोनात असून तर्जनी कानामागच्या हाडावर व उरलेली तिन्ही बोटे गालावर असावीत. दोन्ही पाय एकमेकांशी जुळलेले असावेत. नजर समोर असावी. 3. डोळे मोठे करावेत व तोंडाचा मोठा आ करावा. या स्थितीत स्नायूंवर कुठल्याही प्रकारचा ताण येऊ देऊ नये. 4. अजगर आपले भक्ष्य ओढून घेत आहे अशी कल्पना करून तोंडाने सावकाशपणे श्वासोच्छवास करावा. श्वासोच्छवास करताना श्वास आत घेण्याचा व बाहेर सोडण्याचा आवाज येणे अपेक्षित आहे. 5. आपल्या क्षमतेनुसार या स्थितीत राहून उलट क्रमाने पूर्वस्थितीला यावे. पवन मुक्तासन. या आसनाच्या अभ्यासाने पवन म्हणजे वायू मुक्त होतात, म्हणून याला पवन मुक्तासन म्हणतात. याच्या अभ्यासाने पचनक्रिया सुधारते, पोट नीट साफ होते, पाठदुखी व कंबरदुखी कमी होते आणि गर्भाशयाचे कार्य सुधारते. 1. पाठीवर सरळ झोपावे. दोन्ही हात शरीराच्या बाजूला सरळ ठेवावेत. हाताचे तळवे जमिनीला टेकलेले असावेत. 2. पाय गुडघ्यात दुमडून 90 अंशापर्यंत वाकवावेत. दोन्ही हातांची बोटे एकमेकात गुंतवून गुडघे पकडावेत. 4. श्वास सोडत सोडत पाय पोटाकडे आणावेत. 5. हळूहळू आपल्या क्षमतेनुसार मान वर उचलून गुडघ्यांना टेकवण्याचा प्रयत्न करावा. आपल्या आवश्यकतेनुसार दिवसातून कितीही वेळा हे आसन करता येते. संतुलन क्रिया स्थैर्य. या क्रियेच्या नियमित अभ्यासाने पाठीचा कणा लवचिक होतो, पिट्युटरी ग्रंथीला उत्तेजना मिळते, पचनक्रिया सुधारते व वाढलेले पोट कमी व्हायला मदत मिळते. 1. पायात सुमारे 15 ते 20 सेंटीमीटर अंतर ठेवून ताठ उभे राहावे. पंजे थोडे फाकलेले असावेत. हात शरीराच्या दोन्ही बाजूला सरळ असून मूठ वळलेली असावी. 2. पाय जमिनीवर घट्ट रोवलेले असावेत. 3. श्वास आत घेत दोन्ही पायांच्या टाचा वर उचलून पायाच्या चवड्यावर उभे राहावे. टाळूला दोर बांधून आपल्याला जणू कोणी वर ओढत आहे अशी कल्पना करावी. 4. पोट आत व वर ओढून श्वास आत कोंडून धरावा. यावेळी लक्ष सहस्त्राधार चक्रावर केंद्रित करावे. आपल्या क्षमतेनुसार या स्थितीत राहावे. 5. श्वास हळूहळू बाहेर सोडत पोटावरचा ताण कमी करून टाचा जमिनीला टेकवाव्यात. या क्रियेची 6-7 आवर्तने करावीत. संतुलन क्रिया समर्पण. या क्रियेच्या नियमित अभ्यासाने पाठीचा कणा लवचिक होतो, मानेला व्यायाम होतो, पचनक्रिया सुधारते, कंबर कमी व्हायला मदत होते व वायू सहजपणे सरतो. या क्रियेने समर्पणाची भावना निर्माण होते. 1. वज्रासनात बसावे. हात छातीसमोर नमस्तेच्या स्थितीत जोडावे व श्वास पूर्णपणे आत घ्यावा. 2. हात जोडलेल्या स्थितीतच ठेवून शरीरासमोर सरळ करावेत. यावेळी अंगठे बाकीच्या बोटांशी काटकोनात असावेत. 3. थोडेसे पुढे वाकून बोटे जमिनीला टेकवावीत. यावेळी पाठीचा कणा सरळ असावा. 4. नजर हातांच्या अंगठ्यांच्या टोकावर ठेवावी व श्वास हळूहळू बाहेर सोडत बोटांची टोके जमिनीवर टेकूनच हात शक्य तेवढे पुढे सरकावे. यावेळी पोट व छाती मांड्यांना टेकलेली असावी. 5. श्वास पूर्णपणे बाहेर सोडून आत हात थोडेसे फाकून डोके जमिनीला टेकवावे. यावेळी श्वास पूर्णपणे बाहेर सोडलेला असावा व हात सरळ असावे. या स्थितीत क्षण दोन क्षण राहावे. 6. नजर अंगठ्याच्या टोकावर ठेवावी व श्वास हळूहळू आत घेत हात जमिनीलगत ठेवून शरीराकडे सरकवत सरळ व्हावे. 7. ताठ बसून हात छातीसमोर नमस्तेच्या स्थितीत आणून श्वास पूर्णपणे बाहेर सोडावा. या क्रियेची 6-7 आवर्तने करावीत. सूचना: मानेचे काहीही त्रास असल्यास मान वर न उचलता हे आसन केल्यास चालू शकते. यानेही आसनाचे लाभ काही प्रमाणात मिळू शकतात.
बाळंतपणानंतर ही सगळी काळजी घेणे स्त्रीसाठी का आवश्यक आहे हे आयुर्वेदात या शब्दात सांगितले आहे. गर्भारपणात गर्भवृद्धीमुळे कृश झालेली, शरीरातील सर्व शरीरधातू शिथिल झालेली, प्रसवाच्या कळामुळे थकलेली, प्रसवानंतर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने अशक्त झालेली स्त्री जर या नियमांचे आचरण करेल तर पुन्हा पूर्वीप्रमाणे नवीन अर्थात तरुण होईल. स्त्रीची शारीरिक शक्ती पूर्ववत झाल्यावर, स्त्रीची मासिक पाळी नियमित झाल्यावर व पहिल्या बाळाने स्तन्यपान करायचे थांबवले की दुसऱ्या अपत्यासाठी प्रयत्न करायला हरकत नसते. पूर्वी सांगितल्याप्रमाणे पाळी सुरू न होताच पुन्हा दिवस राहणे चांगले नसते. प्रसूतीनंतर पहिली पाळी साधारण 7-8 महिन्यांनी येणे सर्वात चांगले. याच्या अगोदर पाळी सुरू झाली तर स्तन्य कमी होते. सामान्यतः स्तन्याची आवश्यकता कमी झाली की आपोआप पाळी सुरू होते. त्यामुळे 7-8 महिन्यात पाळी न आल्यास पाळी आणण्यासाठी वेगळे प्रयत्न करू नयेत, त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. आजकाल स्त्रियांना पहिले मूल मोठे व थोडेफार स्वतंत्र झाल्याशिवाय दुसरे बाळ नको असते. मात्र गर्भधारणेच्या दृष्टीने तसेच गर्भाच्या विकासाच्या, तब्येतीच्या आणि नैसर्गिक प्रसूतीच्या दृष्टीने दुसऱ्या अपत्यांसाठी फार उशीर करणे हितावह नसते. आयुर्वेदात याविषयी असे सांगितले आहे. आयुर्वेदात याविषयी असे सांगितले आहे, म्हणजे बाळंतपण पार पाडल्यावर जर स्त्री पुढच्या 6 वर्षापर्यंत गरोदर न राहता उशिरा गरोदर राहिली तर अपत्य अल्पायू निपजते. प्रत्यक्षातही असे दिसते की पहिल्या प्रसूतीनंतर 5-6 वर्षापेक्षा अधिक काळ उलट असेल तर पटकन गर्भधारणा होत नाही किंवा गर्भात वैगुण्य येऊ शकते. गर्भपाताची तसेच मृत गर्भाची शक्यता अधिक असते आणि प्रसूतीही कष्टकारक होऊ शकतो. आज समाजात जीवनमूल्यांचे अवमूल्यन होत आहे. भ्रष्टाचार, व्यभिचार, वाईट वागणुकीचे प्रमाण वाढत आहे.
मोठ्यांचा सन्मान, नम्रता, शिष्टाचार हे शब्द जणू परके वाटायला लागले आहेत. अशा समाजाला नवतारुण्य व संस्कार लाभण्याकरता गर्भसंस्काराद्वारा उत्पन्न झालेल्या पिढींची अत्यंत गरज आहे. मुले 1, 2 वा 3 असोत, ती शारीरिक, बौद्धिक व मानसिक या तिन्ही स्तरावर संस्कारित असणे ही समाजाची गरज आहे. त्यामुळे गर्भसंस्कार गर्भारपणातील एक अविभाज्य अंग म्हणून स्वीकारणे हे नवीन पिढीच्या भविष्याकरता अतिशय गरजेचे आहे. क्रोध, शोक वगैरे मानसिक असंतुलनामुळे स्त्रीच्या स्तनोत्पत्तीवर परिणाम होऊ शकतो. बाळंतपणानंतर विश्रांती घ्यायलाच हवी, मात्र याचा अर्थ अजिबात हालचाल करू नये असा मुळीच होत नाही. 9 महिने हळूहळू वाढलेले वजन एका झटक्यात कमी होईल अशी अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे. ते 7-8 महिन्याच्या कालात क्रमाक्रमाने सावकाश कमी झालेलेच बरे. 3 महिन्यानंतर साधी व सोपी योगासने करावीत. त्याने शरीरबांधा पूर्ववत व्हायला मदत होते आणि शरीरशक्तीही टिकून राहते. पहिल्या प्रसूतीनंतर दुसऱ्या मुलाचा विचार करावयाचा असेल तर त्यांच्यामधील अंतर 2-3 वर्षाचे असणेच चांगले. धन्यवाद.